ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे. मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी.
मात्र हे ना शरद पवारांनी सिरियस घेतलं ना काँग्रेसच्या नेत्यांनी. त्यामुळे आता महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे यांना डावलतायत का असा प्रश्न पडतोय. उद्धव ठाकरेंनी मधल्या काळात दिल्ली दौरा केला होता. सोनिया गांधी, राहुल गांधी यांची जाऊन भेट घेतली, मुजरा केला. काही दिवस ते तिथेच दिल्लीत मुक्कामी होते. मुख्यमंत्री पदासाठी काँग्रेसचे नेते आपल्या नावाला दुजोरा देतील असं ठाकरेंना वाटत होतं. मात्र तसं काहीच घडलं नाही आणि मोकळ्या हाती ठाकरेंना पुन्हा माघारी परतावं लागलं. काही दिवसांपूर्वी ठाकरेंनी काँग्रेसच्या सभेला देखील हजेरी लावली होती. जे शिवसेनेच्या इतिहासात कधीच घडलं नव्हतं ते दृश्य पाहायला मिळालं. यावेळी काँग्रेसचा पट्टा उद्धव ठाकरेंच्या गळ्यात घालण्यात आला. यावरूनही त्यांच्यावर टीका झाली. मात्र हे सगळं होऊन देखील उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यावर ठाम आहेत. सिल्वर ओकवरही त्यांच्या चकरा सुरू आहेत. मात्र तिथंही हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाहीये. शरद पवार आणि पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानांमधून तर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहू नये असंच त्यांना सुचवायचंय का असं चित्र
की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
आहे. मात्र हे सगळं अपमाननाट्य होऊन देखील ठाकरे महाविकास आघाडी सोबत आहेत, ही लाचारी आहे का असा प्रश्न आता जनता विचारू लागली आहे. लोकसभेत उद्धव ठाकरेंचा वापर करून घेत आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून त्यांना पद्धतशीरपणे बाजूला सारलं जातंय का? महाविकास आघाडीच्या नेत्यांना ठाकरे नकोसे झालेत का? मग मुख्यमंत्री पदासाठी आपले सहकारी सोडले, भाजप युती मोडली, पक्ष फुटू दिला, हे करून काय पदरी पाडलं हा प्रश्न निर्माण होतोय. ठाकरेंना महाविकास आघाडीकडून मिळत असणारी ही वागणूक, याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला हे पटतंय का? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.